हॉलिवूडचे ॲनिमेटेड सिनेमे पाहणं आपल्या सगळ्यांनाच खूप आवडतात. तर या सिनेमांमधील कॅरेक्टर्सवर आधारित अनेक वस्तूसुद्धा मार्केटमध्ये पाहायला मिळतात. पण तुम्हाला माहिती आहे का, मराठीतील सुद्धा अनेक गाजलेल्या सिनेमांमधल्या कॅरेक्टर्सवर आधारित वस्तू लवकरच आपल्याला पाहायला मिळणार आहेत. असाच काहीसा प्रयत्न अभिनेते, दिग्दर्शक आणि निर्माते mahesh kothare करतात. याचाच खुलासा त्यांनी त्यांच्या डॅमिट आणि बरंच काही या आत्मचरित्रात केलाय. त्यांनी म्हटलंय की मराठी भाषेत आजवर ॲनिमेशन हा प्रकार दुर्लक्षित राहिलेला आहे. त्यावर सध्या आमचं भरपूर काम सुरू आहे. मार्वल कंपनी त्यांच्या कॉमिक बुक्समधील आशय ॲनिमेशन स्वरूपातही प्रेक्षकांपुढे सादर करतात. माझ्या सिनेमांमधील खलनायकांना मला ॲनिमेट करून प्रेक्षकांच्या पुढे सादर करायचं आहे. मर्चंडायझिंग या प्रकारातही मला उतरायचं आहे. हा देखील आपल्याकडचा एक दुर्लक्षित प्रकार आहे. विदेशात खूप चांगल्या चांगल्या फिल्म्स बनतात. ही मंडळी तेवढ्यापुरती स्वतःला सीमित ठेवत नाहीत. आपल्या पात्राचं ते मर्चंडायझिंग करतात. या कामाचीही सुरुवात मी केली आहे. त्यात मला सहाय्य करतात ते रामदास पाध्ये आणि त्यांचा मुलगा सत्यजित पाध्ये. कोठारे पिता पुत्र आणि पाध्ये पिता पुत्र अशा आम्ही चौघांनी या कामासाठी zapatlela toys L L P या नावाची एक कंपनी देखील स्थापन केली आहे. या कंपनीद्वारे आपल्या मराठी सिनेमांच्या संदर्भातील काही वस्तू बाजारपेठेत आणण्याचा प्रयत्न आम्ही सगळे करतोय. अगदी उदाहरण झालं तर सैराटमधले आर्ची परशा, सामनामधील डॉक्टर श्रीराम लागू आणि निळू फुले, पिंजरामधील डॉक्टर श्रीराम लागू आणि संध्या, अशी ही बनवाबनवीमधील चौकडी, धूमधडाकामधील अशोक, लक्षा, शरद तळवलकर आणि मी अशा काही व्यक्तिरेखा आपल्या घरात वेगवेगळ्या वस्तूंद्वारे नेऊ शकतील असा खुलासा महेश यांनी केला. महेश यांची ही कल्पना तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंट्समधून नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा rajshri marathi.